चिंचखेड घरकुल प्रकरण, संजय भिका गोपाळ हे लाभार्थी घरकुल प्रकरणाचे लाभार्थी होते सन दोन हजार एकवीस बावीस. त्यांचं घर पूर्ण होऊन जवळपास दीड वर्ष झालं, परंतु त्यांनी ते घर सदरी महाराष्ट्र शासन आजपर्यंत लावलेलं नाही, ग्रामपंचायतमध्ये नोंद केली नाही. त्यामुळे ग्रामपंचायतीचा कर बुडला जात आहे. त्याचप्रमाणे उल्लेखनीय बाब अशी की उंबरखेड येथे ते रहिवासी असून त्यांनी चिंचखेड येथे घर घरकुलाचा लाभ घेतला आहे आणि उंबरखेड येथे त्यां त्यांच्या मालकीचं घर आहे, तरीसुद्धा त्यांना लाभ देण्यात आला. आणि दुसरी मी तक्रार दिल्यानंतर चौकशी दरम्यान ग्रामविस्तार अधिकारी बोरसे यांनी निपक्ष व पारदर्शक चौकशी केली नाही. संजय वसंत गोपाळ, विजय नाना गोपाळ आणि लाभार्थी संजय भिका गोपाळ यांचा एकत्रित उतारा आहे, परंतु कोणाची जागा कोणती, त्याचं रस्ता, नंतर आपण काय म्हणतो त्याला, हद्द, खुणा आणि ह्या सविस्तर त्यांनी चौकशी केले नसल्यामुळे आजही कोणाची जागा कोणाची आहे हे निदर्शनास येत नाही. त्यामुळे आणि जे घर जिओटॅग केलेलं आहे ते घर बहुतेक संशय म्हणजे मला संशय आहे ते घर बाणगाव येथील रहिवासी विजय नाना गोपाळ यांचं आहे आणि जो घरकुल त्यांनी एक लाख चाळीस हजार रुपये हे शासनाचे घेतलेले आहे, परंतु इतकं टुमदार आणि आलिशान घर बांधलेलं आहे. जवळपास बारा लक्ष रुपये त्यांनी खर्चून हे घर उभं केलेलं आहे आणि आज रोजी तिथं कंपाऊंडचं देखील काम चालू चालू केलेलं आहे. आणि दुसरीकडे पाहता चिंचखेड गावामध्ये जर पावसाळा झाला चांगल्यापैकी तर अशा काही महिला पुरुष आहेत की त्यांना घर इतकं गळतं, त्यांना राहण्याची दुरावस्था आहे, अक्षरशः दुसऱ्याच्या घरात झोपायला जावं लागतं. अशा खरोखर लाभार्थ्यांना, गरिबाला घरकुलाचा लाभ नाही आणि जे धनदांडगे ज्यांना ज्यांचे स्लॅबचे घर आहेत ते नामंजूर केले पाहिजे, परंतु शासन त्यांना वारंवार आणि एका घरात दोन दोनदा लाभ देतं. त्यामुळे हे घर जे जिओटॅग केलेलं आहे संजय भिका गोपाळ यांचं, हे तात्काळ हे ग्रामपंचायतला मालक सदरी महाराष्ट्र शासन लावण्यात यावं अशी माझी मागणी आहे.